Be ready, let's start. गेल्या काही महिन्यातील दोन घटनांनी समाजात वादळ निर्माण केले. पहिली पुणे येथील दारू प्यायलेल्या अल्पवयीन मुलाच्या हातून घडलेला कार अपघात. दुसरा नीट परीक्षेत मुलं, पालक यांनी भ्रष्टाचार करून पैकीच्या पैकी गुण मिळविण्याचा विक्रम. दोन्ही घटनांत पालकाची पूर्ण साथ आहे. मुलांना संरक्षण आहे. गुन्ह्यात सक्रिय सहभाग आहे. या प्रकारच्या घटनांचे प्रमाण वाढते आहे. किंबहुना लाच देऊन हवे ते मिळविणे, हवा तो कार्यभार साधून घेणे हा जगण्याचा एक प्रकार झाला आहे. ते इतके कॉमन झाले आहे की अशा घटना कितीही गंभीर असल्या तरी त्याचे कुणाला काही वाटेनासे झाले आहे. आपल्या समाजाची कातडी इतकी निबर झाली आहे. अगदी बलात्काराच्या निर्घृण कृत्याचे पडसाद काही दिवस उमटतात, मीडियात चघळले जातात अन काळाच्या पडद्याआड त्याच वेगाने लुप्तदेखील होतात. पब्लिक मेमरी is short असे म्हणतात. हे प्रकार गेल्या काही दिवसात कमी होण्याऐवजी वाढतच चालले आहेत, ही खरी चिंतेची बाब. म्हणजे मागे कोरोना विषाणूने जसे अख्खे जग हादरले तसे या घटनांनी समाजमन मुळापासून हादरले असे होताना दिसत नाही. आता तर चलता है या मनोवृत्तीपर्यंत आपण स्थिरावलो आहोत. परिच्छेद. हे आधीही घडत होते. समाज स्फटिकासारखा स्वच्छ कधीच नव्हता. आता सोशल, इलेक्ट्रॉनिक मीडियामुळे घटना अतिवेगाने व्हायरल होतात एवढेच. एकीकडे आपण समाज खूप सुधारला, जीवनमान बरेच उंचावले, बरीच तांत्रिक शैक्षणिक प्रगती झाली असे दावे करतो अन दुसरीकडे प्रत्यक्षात घडणाऱ्या घटना काही वेगळेच विपरीत चित्र निर्माण करताना दिसतात. हा विरोधाभास लक्षणीय आहे. सर्वच स्तरांवर ही नैतिकता इतक्या प्रमाणात कशी काय घसरत चालली? या वाहत्या गटारात सगळेच हात धुवून घेतात. प्रत्येकाला सारे सुख, यश, पैसा, मानसन्मान इन्स्टंट हवे आहे. त्यासाठी काहीही किंमत मोजण्याची तयारी आहे. पेशन्स नाहीत, परिश्रम नाही, साधना नाही, उपासना नाही. तातडीने अंतिम रिझल्ट हवेत. डोनेशन देऊन गुणवत्ता, लायकी नसलेला मुलगा किंवा मुलगी कसल्या प्रकारचे डॉक्टर, इंजिनियर होणार आहेत? ते समाजाला कसं देणार आहेत? शिक्षणातले खाजगीकरण, व्यापारीकरण आता अगदी खालच्या पातळीवर पोहोचले आहे. एखादी व्यक्ती वरवर ऑलवेल दिसत असली तरी ती आतून कॅन्सरने पोखरलेली असावी तसा प्रकार आहे. परिच्छेद. आपण गणित, विज्ञान, इतिहास, भूगोल, कला हे सारे शिकतो, पदव्या घेतो, त्याचा नेमका उपयोग काय? मुळात आपल्यात समाजभान नसेल, राष्ट्राविषयी आदरभाव नसेल, आपल्या कृतीने आपण आपल्याभोवती कसला संसर्गजन्य रोग पसरवतोय याचे भान नसेल तर आपण कितीही शिकलो, कितीही धनवान असलो तरी त्याचा कुणाला काहीच फायदा नाही. कारण आपल्याला कुठेही नैतिकता शिकवली जात नाही. साधना, निष्ठा, प्रामाणिकपणा, सत्यम शिवम सुंदरम ही संकल्पना, कायद्याचे भान, संविधानाबद्दल आदर यातले काहीच शिकवले जात नाही. ना घरात, ना शाळा कॉलेजात. नैतिक मूल्यांचे महत्त्वच कुणाला माहीत नाही. मग शिकवणे राहिले दूर. सगळीकडे थिल्लरपणा वाढला आहे. कुणाला कसची भीती उरलेली नाही. मी, आम्ही, आमची जात, आमचा धर्म अशी लहान त्रिज्येची वर्तुळे, त्यातच आपण गिरक्या घेत फिरत आहोत. हे फक्त आपल्याच राज्यात, आपल्याच देशात चालले आहे असे काही नाही. कमी अधिक प्रमाणात सगळीकडेच हीच विदारक परिस्थिती आहे. परिच्छेद. आतापर्यंत बऱ्याच चळवळी झाल्यात, बऱ्याच काळ चालल्यात. काही यशस्वी झाल्या, काही फसल्या. आता पुढे समाजात नैतिक स्वच्छतेची चळवळ उभारणे गरजेचे आहे. नैतिकतेची चाड असणाऱ्या, राष्ट्रहिताची काळजी असणाऱ्या सुशिक्षितांनी, निवडक समाजसुधारकांनी याबाबतीत पुढाकार घेऊन घराघरात, समाजघटकात, शाळा कॉलेजात याबाबतीत जनजागृती करणे गरजेचे आहे. हा परीक्षेसाठीचा क्रेडिट कोर्स असू शकत नाही. इथे परीक्षा आचरणात आहे, वागण्याबोलण्यात आहे, संस्कारात आहे. फक्त रोप लावून काम भागणार नाही. ते सिंचावे लागेल. त्याची नियमित निगा राखावी लागेल. कळ्या, फुले येईपर्यंत, पूर्ण वृक्ष बाहेर येईपर्यंत त्याला जपावे लागेल. हे समाजकार्य सोपे नाही, कठीण आहे, पण अशक्य नाही. स्टॉप.